या संदर्भात नरेंद्र मोदीजींचं देखील भाषण या ठिकाणी आम्हाला दाखवलं.
त्यांना या पक्षात या दोन करोड घेऊन जावा, त्या पक्षात या दोन करोड घेऊन जावा, पूर्णपणे राजकारणाचा
पण कळलं पाहिजे, लोकांना कळत नाही. हेच म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं दुर्दैव आहे की
Newssrb इस वक्त मैं नेस्को गोरेगांव मुंबई में हूँ. आज देखिए यहाँ पर महाराष्ट्र नवनिर्माण सेना का मुंबई प्रदेश मतदार यादी प्रमुख मेळावा. तो आज यहाँ पे जो जनता आई हुई है उनसे थोड़ा विचार करते हैं किस तरह से जो इस तरह की आज दीपावली का भी त्यौहार चल रहा है और ये दोनों साथ में उन्होंने राज ठाकरे साहब जी ने लोगों को बधाई दी है. तो जैसे कि अविनाश कदम जी हैं, तो अविनाश कदम जी आप क्या कहेंगे आज जो जिस तरह के तरह से जो मतदार मेळावा यादी जिस पे क्या कहेंगे आप?
आज दीपावलीच्या निमित्ताने सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी तातडीने आम्हा सर्व पदाधिकाऱ्यांना नेस्को गोरेगाव या ठिकाणी बोलवलेलं आहे आणि ज्या प्रकारे साहेबांनी आम्हाला मार्गदर्शन केलं आणि त्यांनी सगळं व्हिडिओ न्यूज चॅनलच्याद्वारे दाखवलं की सत्ताधारी आणि त्यांचा जो मतदार याद्यांचा जो घोळ आहे तो कशा प्रकारे प-, प्रकारे होतो या संदर्भात नरेंद्र मोदीजींचं देखील भाषण या ठिकाणी आम्हाला दाखवलं आणि सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी म-, म-, मागणी जी केलेली आहे ती बरोबरच केलेली आहे. कारण आम्हालासुद्धा तो खूप मोठा प्रश्न आहे की जर एवढी, अ, एवढे आमदार निवडून आले सत्ताधारी पक्षाचे तर यांच्या विजयी रॅल्या का नाही निघाल्या? तर भविष्यामध्ये आणि ज्या प्रकारे त्यांनी सांगितलं की आमच्या महाराष्ट्राच्या जमिनी या ठिकाणी, अ, अदानीला कशा प्रकारे देण्यात येतात त्याविरुद्ध सन्माननीय राजसाहेब ठाकरे पुढे जे काही आदेश देतील आम्ही सर्व महाराष्ट्र सैनिक आम्ही तो प-, त्याचं पालन करू आणि आम्ही सर्व पदाधिकारी जे मतदार याद्या आहेत ह्या मतदार याद्या चाळू आणि निवडणूक आयोगाच्या लक्षात आणून देऊ आणि बोगस मतदान जे होतंय आम्ही या ठिकाणी ते मनसेमार्फत सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून आम्ही ते थांबवू.
जी धन्यवाद सर. अ, सर तुमचं नाव काय?
राहुल चव्हाण, मी मनसे शाखा अध्यक्ष आहे.
अ, सर तुम्ही काय सांगणार आज जे जे सभा केली होती, मोठी सभा बोलली आणि दिवाळीपासून इथे लोक आले होते, तुम्ही काय सांगणार आहे?
आज आम्हाला साहेबांनी खूप मोठा आदेश दिला आहे की तुम्ही बघू शकता सध्या सत्ताधारी आहे, त्यांना या पक्षात या दोन करोड घेऊन जावा, त्या पक्षात या दोन करोड घेऊन जावा, पूर्णपणे राजकारणाचा वाट लावलेली आहे. आम्ही स्वतः गेले सतरा वर्षापासून पक्षाचं काम करतो, लोकांपर्यंत पोहोचतो, लोकांच्या अडीअडचणीला मदत करतो, तरीही आम्ही काम करून पण आम्हाला मत मतदान यादीमध्ये पूर्णपणे बोगस प्रकार चालू आहे. आम्हाला साहेबांनी आदेश दिला आहे लोकांच्या घरोघरी जावा, आपले जे मतदार आहेत ते खरंच मुळात आहेत की नाही त्याचा अभ्यास करा, की ज्या पद्धतीने मतदार यादीमध्ये घोळ चालू आहे म्हणजे उद्या आम्ही काम करूनसुद्धा उद्या मतदानामध्ये घोळ होत असेल आणि ते इलेक्शन जिंकत असेल, त्याचा अर्थ फायदा नाही आहे. म्हणजे पूर्णपणे राजकारणाचा उपयोग नाही झाला आहे. त्यामुळे मला असं वाटतं की या गोष्टीचा आपण अभ्यास केला पाहिजे. आपण मतदारपर्यंत पोहोचलो, मतदार मतदान आम्हाला करतो, पण मतदान ते दुसरीकडे जातं आहे. ह्या गोष्टीमुळे कुठेतरी हे चुकीचं चाललं आहे. हे आता थांबलं पाहिजे आणि हे नाही थांबलं साठी साहेबांनी आज आदेश दिला आहे की जे इलेक्शन हे कशा होतील आम्ही बघतो, पहिलं मतदान जे आहे या त्यावरती पूर्ण घोळ काढा आणि पुढे काम करा.
जी जी धन्यवाद मॅडम. आज तुम्ही जे इकडे नेस्कोमध्ये आले, राज साहेब ठाकरेंनी जे एक मोठ्या लोकांना एक विशेष सूचना दिली, तुम्हाला कसं काय वाटतं?
जे साहेबांनी सांगितलेलं आहे ते बरोबर आहे, पण ते लोकांना पण कळलं पाहिजे. लोकांना कळत नाही हेच म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं दुर्दैव आहे की लोकांना बोललेलं कळत नाही आहे. आणि ते कळण्यासाठी जे साहेबांनी जे सांगितलेलं आहे की काही म्हणजे जे आता आखून दिलेलं आहे की मतदार याद्या वगैरे आहेत त्याचं तुम्ही पूर्णपणे चेक करा वगैरे, तर ते करून होत असेल तर खूप चांगलं आहे. आणि असं सगळं म्हणजे मनसैनिकांनी सगळ्यांनी मिळून हे सगळं करावं, त्यामुळे बोगस मतदान वगैरे हे सगळं बंद होऊ शकतं. कमीत कमी पुढच्या पाच वर्षामध्ये तरी जे योग्य आहेत मतदार ते मतदार भेटण्यासाठी मदत होईल असं आम्हाला वाटतं.
जी जी धन्यवाद. आपला नाम मॅडम?
निर्मला आवटे.
निर्मला आवटे. देखिए, जहाँ पे जिस तरह से यहाँ पर जो आज राज ठाकरे साहब जी यहाँ पर उन्होंने एक बड़ी सूचना दी है मतदारों के लिए कि अपनी मतदार को जो है एक निश्चित तौर पर देखना चाहिए कि अभी भी जो है यहाँ पर नरेंद्र मोदी जी की उन्होंने क्लिप दिखाया, उस क्लिपों पे जो था वो काफ़ी लोग भावुक हो गए और महाराष्ट्र निर्माण सेना जो है काफ़ी मार्गदर्शन से कार्य कर रही है. Newssrb Ram Kumar, Nesco Mumbai.